श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 39. नागेंद्र शास्त्रींची भेट. आम्ही काल नागमण्याचा स्वीकार करून प्रवासाला सुरुवात केली. श्री पीठिकापुरम क्षेत्री पोचण्याची तीव्र उत्कंठा मनात होती. कालनागाचे स्वरूप. प्रवासात असताना आम्ही एका ब्राह्मणाचे आदरातिथ्य स्वीकारले. त्या ब्राह्मणाचे नाव नागेंद्र शास्त्री असे होते. तो मंत्रशास्त्र विद्येत अत्यंत निपुण होता. त्याच्या घरात अनेक नाग निर्भयपणे फिरत होते, पण ते कोणाला चावत नव्हते. नागेंद्र शास्त्री त्या नागांना आपल्या अपत्याप्रमाणे सांभाळीत असत. ते नाग त्यांच्या अंगाखांद्यावर खेळत असत. दिव्य नागांना मणी असतो. अनेक वर्षांपासून तो ब्राह्मण नागोपासना करीत असे. त्याने कालनाग नावाचा मणी पूजेसाठी मिळावा म्हणून नागदेवतेची अखंड आराधना केली होती. नागमण्याचा प्रभाव. नागेंद्र शास्त्री आम्हाला म्हणाला, हे बंधूंनो, आजचा दिवस अत्यंत शुभ दिवस आहे. श्रीपाद प्रभू 15 वर्षाचे असताना मी पीठिकापुरमला गेलो होतो. मी पादगया क्षेत्राचे दर्शन घेतले. तिथे स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीच्या मानेला वेटोळे घालून बसलेला एक कालनाग पाहिला. त्याच्या फण्यावर एक मणी होता. कालावर शासन करणाऱ्या नागास कालनाग असे म्हणतात. त्यांना निश्चितच मणी असतो. रात्रीच्या वेळी त्या मण्यातून दिव्य प्रकाश प्रसृत होतो. त्यांना कुंडलिनी शक्ती असते. तो नाग महर्षीप्रमाणे निरंतर योग ध्यानात मग्न असतो. मानवांनाच नव्हे तर नागांना सुद्धा वेगवेगळ्या स्थिती किंवा प्रकार असतात. साधारणपणे कालनाग मानवाला दृष्टीस पडत नाही. कालनागाच्या फण्यावर असलेल्या मण्यात मंगळ ग्रहापासून येणाऱ्या अशुभ स्पंदनांचे निवारण करण्याची शक्ती असते. या नागमण्यामुळे अशुभ स्पंदनांचा नाश होऊन शुभप्रद स्पंदने प्रस्फुटित होतात. त्या मंगलमय स्पंदनांनी मंगळ ग्रहाच्या पीडितांना पीडा नष्ट होऊन शुभफल प्राप्त होते. पत्रिकेत मंगळ ग्रह योग्य स्थानी नसेल तर जीवनात घरातील लोकांचा विरोध, बांधवांचा वा मित्रांचा विरोध, कर्जबाजारी होणे, योग्य वयात मुलींचे लग्न न होणे, मुली वृद्ध होऊन आजन्म अविवाहित राहणे, लग्नानंतर अपत्य न होणे, मोठी कुवत आणि क्षमता असूनही सर्व उपक्रम अयशस्वी होणे इत्यादी अनेक अडचणी येतात. स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेतल्यावर मला नागमणी मिळावा अशी तीव्र उत्कंठा होती. तो मणी मिळाला म्हणजे मला जीवनातील सर्व काही मिळेल अशी महत्वाकांक्षा माझ्यात वाढीस लागली. श्रीपाद प्रभूंच्या पादुकांचा महिमा, नागदोष निवारणार्थ नियम. मी नरसिंहवर्मांच्या घराजवळून जात होतो. श्रीपाद प्रभू त्यांच्या घराच्या समोरील अंगणात झाडांना पाणी घालीत होते. श्री नरसिंहवर्मा झाडांना आळे करीत होते. त्यांच्या अंगणात एक औदुंबराचे झाड होते. त्याला चांगले पाणी मिळावे यासाठी नरसिंहवर्मा त्या झाडाला आळे करीत असताना त्यांच्या हाताला श्रीपादांच्या पायाच्या ताम्रपादुका लागल्या.
त्या पादुकांवर सामुद्रिक रेषा स्पष्ट दिसत होत्या. 16 वर्षांच्या मुलाच्या पायाच्या आकाराच्या त्या पादुका होत्या. इतक्यात नागेंद्र शास्त्री इकडे या अशी हाक कानावर आली. मी आश्चर्याने त्यांच्या जवळ गेलो. नरसिंहवर्मांनी त्या पादुका नारळातील जलाने धुतल्या आणि त्या श्रीपादांच्या पादपद्माजवळ ठेवल्या. श्रीवर्मांच्या मनात विचार आला की त्या पादुका पूजा करण्यासाठी आपल्याला दिल्या जातील, परंतु श्रीपाद प्रभूंचा संकल्प काही वेगळाच होता. त्या पादुका त्यांनी दयार्द्र होऊन मला दिल्या. नागेंद्र शास्त्री पीठाची स्थापना करून तू या पादुकांची पूजा कर असे श्रीपाद प्रभूंनी मला सांगितले आहे. ते पुढे म्हणाले, नागेंद्र शास्त्री, तू कालनागाजवळ असलेला मणी मिळावा म्हणून फार दिवसांपासून वाट पाहत होतास. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. कालनाग ज्या दिव्य पादपद्माची आराधना करून आपल्या दिव्य मण्याने ज्या स्वामींची पूजा करतात तो महास्वामी मीच आहे. या दिव्य पादुका माझ्याच आहेत, त्यांचीच तू नित्य नियमाने पूजा अर्चना करीत जा. आधी व्याधींनी पिडलेले लोक तुझ्याकडे येतील, त्यांना तू या पादुकांचे तीर्थ दे. ते तीर्थ प्राशन करताच त्यांची व्याधींपासून मुक्तता होईल, सर्व प्रकारच्या नागदोषांचेही निवारण होईल. नागदोष म्हणजे कालसर्पदोष शांतीच्या वेळेस देण्यात येणाऱ्या दक्षिणेच्या रकमेचा काही भाग पत्नी, पती वा त्यांच्या आईवडिलांतर्फे असावा. या अटीचे काटेकोरपणे पालन केले जावे याची नोंद घ्यावी. नागदोष शांतीची दक्षिणा देताना यजमानाने काही रक्कम त्याच्या मेहुण्याकडून, सासऱ्यांकडून म्हणजेच त्याच्या पत्नीच्या जन्मघरातून घेऊन त्या दक्षिणेत तिचा अंतर्भाव अवश्य करावा. नागदोषाचे निवारण करण्यासाठी जेव्हा एखादी स्त्री दक्षिणा देते त्यावेळी तिने काही रक्कम तिच्या जवळच्या नातेवाईकांकडून घेऊन आपल्या दक्षिणेच्या रकमेत ती मिळवावी. जेव्हा पती पत्नी दोघेही नागदोषाचे शमन करण्यासाठी दक्षिणा देतात तेव्हा त्यांनी त्यांच्या दोघांच्याही जन्मघरातून म्हणजे पत्नीचे मातापिता, पतीचे मातापिता आणि भाऊ काही रक्कम गोळा करून त्यांच्या रकमेत मिळवून ती दक्षिणा द्यावी. पतीने स्वकष्टार्जित पैशातून आणि स्त्रीधनातूनच, म्हणजे स्त्रीधन म्हणजे लग्नाच्या वेळी माता-पित्याकडून स्त्रीला मिळालेले धन, ही दक्षिणा देण्यात यावी. दक्षिणेत ही रक्कम मिळवूनच दक्षिणा द्यायला हवी. जर अविवाहित कन्या नागदोषाच्या परिहारासाठी धनदान करीत असेल तर त्या पैशांमधील काही रक्कम तिचे वडील आणि तिच्या मामांकडील असावी. असे केल्याने नागदोषाचे पूर्णपणे निर्मूलन करता येणे शक्य आहे. आपल्या जन्मघरातील काही रक्कम घेतल्याशिवाय नागदोषाचे पूर्णपणे निवारण होणार नाही अशी अट मी सर्वांसाठीच घातली आहे. एकेकाळी शुंभ निशुंभ यांच्या अत्याचारांनी त्रासलेल्या देवगणांनी हिमालयावर जाऊन हेमवतीची स्तुती केली. तेव्हा गौरी देवीच्या शरीरातून कौशिकी नावाची देवी उत्पन्न झाली. पार्वतीच्या शरीरातून कौशिकी बाहेर येताच पार्वती कृष्णवर्णा होऊन काली या नावाने प्रसिद्ध झाली. त्या कालीला पुन्हा गौरी व्हावेसे वाटले आणि ती अदृश्य झाली.
ईश्वराने म्हणजे शंकराने नारदाला आपल्या पत्नीबद्दल विचारले तेव्हा नारदाने सांगितले की ती सुमेरूच्या उत्तर दिशेकडे विराजमान आहे. शिवजींच्या आज्ञेने नारदाने तिच्याकडे जाऊन शिवजींबरोबर तिच्या विवाहाची गोष्ट काढली. हे ऐकताच माता क्रुद्ध होऊन तिच्या शरीरातून छाया विग्रह रूपिणी त्रिपुर भैरवी उत्पन्न झाली. देवी संहारकारिणी असताना दाम्पत्य धर्माचे निर्वहन करू शकत नाही. ती तर अत्यंत क्रोधित अवस्थेत होती. तिच्या या क्रोधाचे, भावोद्वेगाचे कारण कालाचे नियंत्रण करणारे कालनाग हेच होते. तेव्हा मी महाविष्णू स्वरूप होण्यासाठी आपल्या सुदर्शनातून निघालेल्या शांती किरण आणि शिवजींच्या त्रिशूळातून निघालेल्या शांती किरणांना संघटित करून नागमण्यांची निर्मिती केली. कालनागाने ते मणी धारण करण्याचे वरदान दिले. एवढेच नव्हे तर कालनागाने शिवपार्वतीच्या शरीरावर आभूषण रूपाने राहण्याचाही आशीर्वाद दिला. हेमवती माझी बहीण आहे म्हणून नागदोषाच्या परिहारासाठी माहेरचे द्रव्य दक्षिणेत अवश्य मिळवण्याची अट ठेवली आहे. त्यामुळे कालसर्पदोष पूर्णपणे टळू शकतो. बेटा नागेंद्र शास्त्री, माझ्या या वचनाचे तू पालन कर. तुझ्या नागशास्त्र विद्येतील प्रावीण्याचा उपयोग लोककल्याणासाठी कर. श्री दत्त आराधना करणाऱ्या भक्तांना विशेष फळ. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे नागेंद्र शास्त्री, कालांतराने शंकरभट्ट आणि धर्मगुप्त तुझ्याकडे येतील. माझ्या दिव्य पादुका त्यांना दे. तुला हवा असल्या दिव्य मणी तुला त्यांच्याकडून मिळेल. शरीर धर्माचा एक निश्चित काळ असतो, तसेच मन आणि प्राण यासाठीही एक निश्चित काळ असतो. आत्मा मात्र कालातीत आहे. संबंधित ग्रह नक्षत्रांच्या अस्तित्वाप्रमाणे ठराविक काळ त्यांच्या अस्तित्वाचा असतो. वृद्धी किंवा क्षय हे कालचक्रानुसार होत असतात. अनेक ब्रह्मांडांचा जन्म होऊन त्यांची वृद्धी होते. काही काळ त्यांची एक स्थिती असते, त्यानंतर ते सर्व लय पावतात. हा सर्व कालाचा महिमा आहे. या स्वरूपाचा काळ माझ्या अधीन आहे. माझी आराधना करणाऱ्यास कालपुरुष सदैव अनुकूल असतो. भूत प्रेत पिशाचादी भयानक शक्तीसुद्धा दत्ताची आराधना करणाऱ्या साधकांचे काही बिघडवू शकत नाही किंवा त्यांचे काही वाईट करू शकत नाही. या सृष्टीत असलेल्या सर्व प्राण्याहून अधिक बलवान मीच आहे. माझ्याकडून बलप्राप्ती करूनच जीवराशींची वृद्धी होत असते. गर्वाने मदोन्मत्त झालेल्यातून मी माझे बळ काढून घेतो. अभिमान आणि अहंकार हे सर्व दुःखांचे मूळ आहे. माझी आराधना करीत सर्वदा माझे चिंतन करणाऱ्यांना नित्य संतुष्ट राहून शाश्वत आनंदाची प्राप्ती होते. त्या महापुरुषाने माझी जेवण्याची सोय नरसिंह वर्माकडे केली होती. श्री वर्मा हे स्वतः अन्नदाते आहेत. श्री दत्तात्रेयांनाही अन्नदान अत्यंत प्रिय आहे. कोणताही जीव भुकेला असल्यास त्याच्यात न्यूनत्वाची भावना निर्माण होते. ते सर्व भूत हितकारी आहेत. महास्वामींची आज्ञा घेऊन मी ते स्थळ सोडले. तुम्ही आता पाहिलेल्या स्थळी मी आश्रम उभारला. जो कोणी माझ्याकडे येईल त्याला मी वर्णाश्रम धर्म समजावून सांगतो.
मध्यंतरीच्या काळात माझ्या पत्नीचा मृत्यू झाला. मी खूप दुःखी झालो. त्याचवेळी सर्पदंशामुळे एका न्हाव्याची बायकोही मरण पावली. मला अवगत असलेल्या नागविद्येचा वापर करून मी त्या सर्पाला आणून त्या शरीरातून विष काढून घेतले. परंतु त्या न्हाव्याच्या बायकोला पुन्हा त्या शरीरात प्रवेश करणे आवडले नाही. प्राणमय जगात मुक्तपणे विहार करून लोकांना झपाटून आणि छळून त्यांच्या यातना पाहण्याचे सुख लुटण्याची तिची इच्छा होती. पण त्या न्हाव्याने त्याच्या बायकोला जिवंत करण्याची विनंती केली. तेव्हा मी त्याला सांगितले की मी त्याच्या बायकोच्या मृत शरीरामध्ये माझ्या पत्नीचा आत्मा प्रविष्ट करवीन, परंतु त्याने तिला स्वतःच्या आईप्रमाणे वागणूक द्यावी. तो त्यासाठी तयार झाला. माझ्या मृत पत्नीच्या आत्म्याने न्हाव्याच्या बायकोच्या शरीरात प्रवेश केला. त्याचा अर्थ असा झाला की माझी पत्नी पुन्हा जिवंत झाली. त्या न्हाव्याची पत्नी अतिशय वाईट स्वभावाची होती. ती अत्यंत कजाग असल्याने तिच्या शरीरातील सर्व मज्जातंतू सदोष होते. त्या सदोष शरीरात राहिल्यामुळे माझी पत्नी क्षुब्ध झाली होती. तिच्या सर्व शरीराची लाही लाही होत होती. तिला तीव्र वेदना होत होत्या. ती वारंवार ते शरीर सोडून जाण्याची परवानगी मिळावी यासाठी विनंती करीत होती. मी राहत असलेल्या गावात अशी बातमी पसरली की नागेंद्र शास्त्री नावाच्या एका ब्राह्मणाने एका न्हाव्याच्या बायकोला जिवंत केले आणि त्या दोघांचे अनैतिक संबंध असून नागेंद्र शास्त्री त्या न्हाव्यावर अन्याय करीत आहे. त्यामुळे न्हाव्यांच्या जातीच्या प्रमुख मंडळींनी असे फरमान काढले की या सर्व वाईट कृत्यांबद्दल माहिती शेजारी राहत असलेल्या ब्राह्मणांना देण्यात यावी आणि मला माझ्या जातीतून बहिष्कृत करण्यात यावे. मंत्रतंत्राद्वारे मिळविलेल्या रकमेचा 3/4 भाग भरपाई म्हणून न्हाव्याला आणि 1/4 मला म्हणजे नागेंद्र शास्त्रीला देण्यात यावा. माझी परिस्थिती आता अतिशय कठीण झाली. तिथे माझे ऐकून घेईल असे कुणीही नव्हते. मी तर घडलेल्या गोष्टीचा खुलासा करू इच्छित होतो. त्या न्हाव्याची बायको काही स्त्रियांच्या शरीरात प्रवेश करून म्हणत असे की मी म्हणजे ती शास्त्रीची मृत झालेली पत्नी आहे. शरीर सोडलेले ती एक भूत असून तिच्या नवऱ्याची वाईट कृत्ये थांबविणे हे न्हाव्याच्या जातीच्या प्रमुखाचे कर्तव्य आहे. ते सर्व रागाने क्षुब्ध झाले होते आणि मला आणि न्हाव्याच्या बायकोला ठार मारण्याची त्यांनी धमकी दिली. अंततः मी श्रीपाद प्रभूंना शरण गेलो. श्रीपाद प्रभू म्हणाले, तू पती आहेस, त्यामुळे तुझे तुझ्या पत्नीच्या आत्म्याला त्या न्हाव्याच्या बायकोच्या शरीरात प्रवेश करायला लावणे योग्य नाही. एवढेच नाही तर तू फळाची अपेक्षा न ठेवता तुझ्या मंत्रशास्त्राच्या ज्ञानाने पीडितांची सेवा केली पाहिजेस. निरपेक्ष भावाने ही सेवा कर. लोकांनी स्वेच्छेने दिलेल्या धनाचाच स्वीकार कर, अधिक धनाची अपेक्षा करू नकोस. श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेचे मी पालन केले. नंतर माझ्या पत्नीच्या आत्म्याने ते न्हाव्याच्या पत्नीचे शरीर सोडले. नंतर त्या शरीराचे दहन करण्यात आले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 39वा समाप्त.